हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. मस्त काहीतरी वेगळं खायची इच्छा असेल तर आज आपण बटाट्यापासून मस्त लहान असो या मोठा असो सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. त्यासाठी मी तीन बटाटे घेतलेले आहेत, यांना स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता छान याला आपण कट करून घेऊया. पहा आपण बटाटे छान असे चिरून घेतले, पाहू शकताय. साल वगैरे काही काढले नाही, आपण मोठे मोठे असे बटाटे चिरून घेतलेले आहेत. पहा मस्त अगदी छान असे चिरलेले आहेत. पहा आपण एक भांडं घेतलं आहे. आता यामध्ये आपण एक अर्धी वाटी बेसन ॲड करूया. जेवढं आपण बेसन घेतलं तेवढंच आपण मैदा ॲड करूया. त्यानंतर यात लाल तिखट, कमी जास्त तुम्ही मुलं खात असतील तर कमी घेऊ शकता. आता थोडंसं जिरं, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी हळद, थोडासा कढीपत्ता छान असा. त्यानंतर किसलेलं आलं, छोटंसं आलं मी असा तुकडा छान असा किसून घेतलेला आहे. त्यानंतर अगदी थोडासा पुदिना ॲड करूया, बारीक चिरून घेतला आहे पुदिना. थोडासा आपण कलर घेतलेला आहे, खाण्याचा कलर आहे हा, थोडासा अगदी चिमूटभर घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये एक अंड घेतलेलं आपण फोडून ते ॲड करूया आणि सर्व छान आपण मिक्स करून घेऊया. पहा आपण सर्व छान मिक्स केलं आहे. आता थोडंसं पाणी ॲड करूया यामध्ये, अगदी थोडंसं, आणि छान आणखीन एकदा मिक्स करून घेऊया. पहा आपण छान असं बॅटर तयार करून घेतलं आहे, पाहू शकताय तुम्ही. मस्त जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण आहे. पहा एवढं आपण असं घट्ट ठेवलं आहे, जसं आपण बटाट्याच्या भजीला वगैरे ठेवतो त्याप्रमाणे आपण हे पीठ एवढं घट्ट ठेवलं आहे. आता आपण चिरून घेतले बटाटे ॲड करायचे यामध्ये आणि एक एक छान असा हा बॅटर लावून ह्याच्यावर आपण बटाटा व्यवस्थित असा फ्राय करून घेणार आहोत. पहा मुलं नेहमी तेच तेच खाऊन कंटाळतात, त्यावेळेस तुम्ही काहीतरी वेगळं म्हणून हे रेसिपी ट्राय करू शकता, खूप मस्त लागते. पहा गॅसवर मी कढई ठेवली आहे, तेल पण ॲड केलं आहे, तेल पण मस्त गरम झालं आहे. चला तर आता आपण बटर बटाटा छान असा बॅटरमध्ये बुडवून छान सोडून घेऊया. याच पद्धतीने आपण सर्व बटाटे आज सोडून घेऊया. पहा आपण सर्व बटाटे छान असे तेलात सोडून घेतले आहेत. आता व्यवस्थित आपण ह्याला फ्राय करून घेऊया दोन्ही साईडनं मस्त. पहा मुलं पण पाहून हे आवडीनं खातील. मस्त अगदी छान रेसिपी आहे आणि हेल्दी पण आहे. बटाटा आहे, अंडा आहे, मस्त लागते. आणि नेहमीपेक्षा वेगळं काहीतरी मुलांना तुम्ही देऊ शकता. नेहमी बटाटा भजी, कांदा भजी तेच तेच होते आणि मस्त असं हे कॉम्बिनेशन बटाटा आणि अंड्याचं आहे, खूप मस्त लागतात. तुम्ही पण एकदा खरंच नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंटद्वारे खरंच सांगा. पहा मस्त आपण आता छान हे आपले हे बटाट्याची भजी म्हणा की अंडा बटाटा सिक्स्टी फाय म्हणा, मस्त आपलं छान असं फ्राय करून घेऊया.
पहा मस्त अगदी छान असं फ्राय झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. मस्त अगदी दिसायला पण खूप सुंदर दिसत आहे आणि मुलं तर खरंच आवडीने खातील. एकदा बनवाल तर परत परत बनवून खातील, एवढं मस्त हे आपलं अंडा बटाटा सिक्स्टी फाय तयार होते. मस्त अगदी छान फ्राय झालेलं आहे. चला तर काढून घेऊया. असं कमी गॅसवर मस्त छान असं भाजून घ्यायचं, तेलात फ्राय करून घ्यायचं, म्हणजे छान असं बटाटा पण व्यवस्थित असा मध्ये भाजला जातो, शिजतो, मऊ होतो आणि मुलांना खूप मस्त लागते. ह्याची चव एवढी खरंच टेस्टी आहे, तुम्ही चिकन सिक्स्टी फाय विसरून जाल, एवढं मस्त लागतं हे. आणि हेल्दी आहे पोट मुलांच्या मुलांसाठी खूप हेल्दी आहे. बटाटा असल्यामुळे मुलांना नक्की आवडेल. पहा आपला तयार आहे आता बटाटा अंडा सिक्स्टी फाय. चला तर सर्व काढून घेऊया. पहा मस्त पहा मस्त अगदी छान असं आपलं सिक्स्टी फाय अंडा बटाटा सिक्स्टी फाय तयार झाले. पाहू शकता तुम्ही किती मस्त दिसत आहे पहा. आणि खायला तेवढंच चविष्ट असं मुलांच्या आवडीचं, मोठ्याच्या आवडीचं, सर्वांच्या आवडीचं मस्त असं गरमागरम तुम्ही बनवू शकताय पहा. खरंच अशा रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आवडल्यास खरंच एक लाईक करा. मस्त अगदी छान असं आपलं तयार झालेलं पहा. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे खरंच नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.